पूर ओसरायला सुरुवात होताच SANGLI महापालिका लागली स्वच्छतेला. विष्णू घाट, सरकारी घाट आणि समर्थ घाटाची मनपाकडून स्वच्छता, दोन टन कचरा केला संकलित. कृष्णा नदीची पाणीपाती ओसरायला सुरुवात होताच महापालिका प्रशासनाकडून सराव घाटांची स्वच्छता हाती घेतली आहे. या अंतर्गत मंगळवारी विष्णू घाट, समर्थ घाटाची महापालिका आरोग्य कर्मचाऱ्यांनी स्वच्छता केली. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य तथा स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या नियोजनाखाली वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगीर, अनिल पाटील, स्वच्छता निरीक्षक प्रणील माने, धनंजय कांबळे, राजू गोंधळे तसेच औषध फवारणी विभागाचे याकूब मद्रासी आणि वीस कर्मचाऱ्यांच्या टीमकडून स्वच्छता करण्यात आली. या दोन्ही घाटावरून मोठ्या प्रमाणात राडारोडा वाहून आलेला कचरा, झाडांच्या फांद्या तसेच प्लास्टिक असा एकूण दोन टन कचरा महापालिका कर्मचाऱ्यांनी संकलित करीत तिन्ही घाट पाण्याने स्वच्छ केले. महापालिकेच्या या घाट स्वच्छतेचे स्थानिक नागरिक आणि नदीप्रेमींनी स्वागत केले.
नमस्कार. प्रथमतः मी अ, इथं आल्याच्या नंतरनं इथली जी अवस्था पाहिली, आम्ही SANGLI इथून बुधगा बुधगावात राहणारे आहोत आणि बुधगावातून दशक्रिया विधीसाठी आल्याच्या नंतरनं अ, इथं पाहिल्याच्या नंतरनं पूर्ण पाणी परिसरात सगळीकडं पाणीच पाणी आहे. परंतु इथल्या अ, स्थानिक आयुक्त व महानगरपालिकेच्या कर्मचारी यांनी संघटित येऊन जी स्वच्छता मोहीम राबवली आणि त्या स्वच्छता मोहिमेमधून आम्हाला अ, दशक्रिया विधी व्यवस्थित करण्यात आला. अ, आमची गैरसोय कोणत्याही प्रकारची झाली नाही. त्याबद्दल तिथल्या स्थानिक अ, आयुक्त व क महानगरपालिका कर्मचारी यांचे शतशः आम्ही धन्यवाद मानतो. धन्यवाद. बोला सर.
नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र ताटे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका. कृष्णा नदीचा महापूर कमी होण्याच्या दृष्टीने आता पातळी कमी व्हायला लागली आहे. त्याप्रमाणे आरोग्य विभाग स्वच्छतेच्या अनुषंगाने सज्ज आहे. आता आपण पाहतच असाल की सरकारी घाटच्या माध्यमातून जो काही गाळ आहे तो गाळ काढण्याचे काम चालू आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.